श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज पीसचे शिल्लक तुकडे वापरून खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. यासाठी मी येथे ब्लाऊज पीसचे शिल्लक तुकडे घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, मी एक ताट घेतलेलं आहे. आपल्या ज्या ताटाच्या मापाचा रुमाल शिवायचा आहे ते ताट घ्यायचं व त्यापेक्षा जास्त चारही बाजूने आपण कट करून घ्यायचं आहे. चारही बाजूने आपण 1-1 इंच कट करून घ्यायचं, म्हणजे शिलाईमध्ये जाऊन आपला ताटावरचा रुमाल हा ताटापेक्षा व्यवस्थित असा मोठा होतो व दिसायलाही खूप छान दिसतो. त्यामध्ये आपण पूजेचं साहित्य वगैरे ठेवलं की ते पूर्ण असं व्यवस्थित झाकून जातं. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती 25 ते 30 प्रकारचे ताटावरचे रुमाल शिवून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. तुम्हाला जर ते व्हिडिओ पाहायचे असतील तर Samiksha fashion creation ताटावरचा रुमाल असे सर्च करा, म्हणजे तुम्हाला ताटावरच्या रुमालाचे व्हिडिओ एकाखाली एक असे पाहायला भेटतील. हे पहा, हे आपण गुलाबी कलरचं ब्लाऊज पीसचंच कापड घेतलेलं आहे. हे सुद्धा ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलं कापड आहे. तुम्हाला जर ब्लाऊज शिवून शिल्लक कापड राहिलेलं घ्यायचं नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीससुद्धा घेऊ शकता व त्यापासूनसुद्धा खूप छान असा ताटावरचा रुमाल तयार करू शकता. मी याआधीसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे रुमाल दाखवलेले आहेत. खूप सोप्या पद्धतीने रुमाल छान छान असे तयार करून दाखवलेले आहेत. आपण हेच रुमाल विकत घेत असतो, ते विकत न घेता घरच्या घरी कसे तयार करायचे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे आम्ही 4-4 इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. 3 पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. आपल्याला त्या जो गोल कट करून घेतलेला आहे त्याच्या गोल वेड्यावरती याची डिझाईन तयार करायची आहे, फ्रिल तयार करायची आहे. त्यामुळे मी या 4-4 इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या एकमेकांना जोडून घेतलेल्या आहेत. या पट्ट्या आपण एक साईडने फोल्ड करून घ्यायच्या आहेत व दुसरी साईड त्या गोल रुमालावरती आपण शिवून घेणार आहोत. एक साईडला आपण हे पूर्ण फोल्ड करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सोपी पद्धत आहे. हे पहा, आपण आता जो गोल रुमाल शिवलेला आहे त्यावरती गुलाबी कलरचे जे डिझाईनचे कापड आहे त्याची येथे डिझाईन तयार करणार आहोत व याला लेसचा वापर करून याचे धागे निघू नयेत म्हणून येथे आपण लेस वापरणार आहोत. हे पहा, या गोल रुमालाच्या बरोबर मधोमध आपण तो चौकोनी तुकडा शिवून घ्यायचा आहे व त्यावरती लेस शिवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, याच पद्धतीने मी आपल्या चॅनलवरती आपल्याकडे घरात ज्या जुन्या बांगड्या असतात त्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे गोट कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. गोटचे व्हिडिओसुद्धा 30 ते 35 आहेत. त्याचबरोबर जुन्या बांगड्यांपासून वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. आंब्याच्या पानाचे तोरण, ब्लाऊज पीसपासून कवड्यांचे तोरण, लेसचे तोरण, लोकरीचे मण्यांचे तोरण, मी बऱ्याच प्रकारचे तोरण आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. तोरणाचे व्हिडिओ पाहायचे असतील तरीही तुम्ही Samiksha fashion creation दरवाजा तोरण असे सर्च करा, म्हणजे सर्व तोरणाचे व्हिडिओ तुम्हाला एकाखाली एक असे पाहायला भेटतील.
हे पहा, हे आपण या पद्धतीने येथे शिवून घेतलेलं आहे. साईडला कापण्या आपण येथे शिवून घेणार आहोत, पण या कापण्या खूप जवळजवळ येत आहेत, त्यामुळे आपण याला डिझाईन करूया. साईडने फ्रिल तयार करून घेऊया. थोड्या थोड्या ठराविक जागेवरती आपण येथे चुन्या द्यायच्या आहेत, प्लेट देऊन घ्यायच्या आहेत. हे पहा, हे अशा आपण थोड्या थोड्या अंतरावरती रुमालाला गोल वेड्यावरती प्लेट देऊन घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला हवे असे रुमाल तयार करता येतात. हवे त्या डिझाईनच्या हवे ते कापड वापरून आपण डिझाईनचा ब्लाऊज पीस घेऊन त्यापासून सुद्धा खूप छान असा रुमाल तयार करू शकतो. पाटा अंथरण्यासाठी सुद्धा मी वेगवेगळ्या प्रकारचे रुमाल इथे तयार करून दाखवलेले आहेत. त्याची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलवरती तुम्हाला खूप असे उपयुक्त व्हिडिओ आहेत, टाकाऊतून टिकाऊ असे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे आपली पूर्ण फ्रिल शिवून झालेली आहे. त्याची आता शेवटची टोके आपण एकमेकांना शिवून घ्यायचे आहेत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, आपण आता इथे या गोल चौकोनाच्या गोल वेड्यावरती खूप छान अशी गोल आकारामध्ये लेस शिवून घेणार आहोत. म्हणजे त्याचा तो रुमाल आपल्याला दिसायला खूप छान दिसतो. तुम्ही येथे तुमच्या आवडीनुसार लेस वापरू शकता, गोल्डन लेस वापरू शकता किंवा दुसरी लेस वापरू शकता. मी येथे निळ्या कलरची लेस वापरलेली आहे. खूप सोप्या पद्धतीने आज आपण येथे ताटावरचा रुमाल तयार केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये ज्या छोट्या छोट्या टिप्स दिल्यात त्या तुम्हाला समजतील व तुमचाही रुमाल खूप सुंदर असा शिवून तयार होईल. हे पहा, या पद्धतीने आपण हा ताटावरचा रुमाल तयार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता. आपण ताटावरचे रुमाल विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी खूप सुंदर असे ताटावरचे रुमाल आपल्याला शिवता येतात, तयार करता येतात. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, या पद्धतीने आपण ही लेस अशी शिवून घेतलेली आहे. आपल्या ताटाच्या मापाचा हा रुमाल झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, ताटापेक्षाही थोडा मोठा रुमाल झालेला आहे, म्हणजे आपण यामध्ये साहित्य ठेवलं तरीही आपला ताटातल्या वस्तू दिसणार नाहीत, रुमालाने व्यवस्थित अशा झाकून जातील. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी धन्यवाद.